आजचा दिवस एवढा इव्हेंटफुल झाला ना, काही ना काही आपण सकाळपासून बिझीच आहे.
हो, बिझीच आहे.
ग्रीनरी झालेली आहे, पाऊस जस्ट पडून गेलाय. तर आणि माझ्या अथक परिश्रमांनंतर हे तीन असे छानपैकी आम्ही गिफ्ट सेट्स रेडी केलेले आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा video मी आता दुपारी स्टार्ट करते. जस्ट आमचं लंच झालं आणि सकाळी आम्ही गेलो होतो बाहेर ग्रोसरी शॉपिंगला. वीकेंड म्हणलं की थोडंसं बाहेर ग्रोसरी शॉपिंग वगैरे या सगळ्या गोष्टी असतातच, कारण की वीकडेसाठी गोष्टी स्टॉकअप करून ठेवतो, मग नंतर परत जावं लागत नाही. सो त्या सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या आणि ॲक्च्युली बागेचं काम पण करायचं होतं, पण वेदर खूपच जास्त खराब आहे, थंडी आहे, वारं आहे, तर त्यामुळे मग ते मात्र कॅन्सल केलं आम्ही. आणि आता मला करायचं आहे सियाना शौर्याच्या स्कूलसाठीचा प्रोजेक्ट, तर ते मी आता स्टार्ट करणारच आहे. कसला प्रोजेक्ट काय ते मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करतेच. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतच असेल की माझा भाऊ आणि वहिनी आले होते आणि आता ते परत गेलेले आहेत आणि खूप छान वाटलं आम्हाला. एक आठवडा ते आमच्यासोबत राहिले, आम्ही खूप एन्जॉय केलं आणि मुलांनी महत्त्वाचं म्हणजे खूप एन्जॉय केलं, कारण की म्हणजे एका एजचे आहेत सगळेजण, तर खूप मजा आली. आणि बरेच दिवसांनी आम्ही कझिन्स पण एकत्र आलो, सो खूप छान वाटलं. आणि ते आले होते कॅनडावरनं. तर मला I think एक दोन कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की भारतातून आलेला आहे का तुझा भाऊ? तर नाही, ते कॅनडामध्ये राहतात, तर तिथून ते आले होते एका आठवड्यासाठी वगैरे असं 10 दिवसासाठी. तर आता ते गेलेले आहेत परत. सो मुलांना आज एकदमच घरामध्ये चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, इव्हन आम्हाला सुद्धा, कारण की नाही म्हटलं तरी एक आठवडा म्हणजे भरपूर मोठा होतो आणि आपल्याला लगेच सवय होऊन जाते घरामध्ये गडबडीची. पण ठीक आहे, वेकेशन आहे म्हटल्यावरती संपणारच आणि त्यामुळेच मग ते गेले. आता आमचं रुटीन, जो मी म्हटलं प्रोजेक्ट आहे सियाना शौर्यच्या स्कूलचा, तो म्हणजे की टीचर्स अप्रिसिएशन वीक असतो इथे, दरवर्षी असतो, एक ठराविक आठवडा त्यांनी ठरवलेला असतो. त्या दिवशी वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज, म्हणजे पूर्ण आठवड्यामध्ये 5 दिवस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज प्लॅन केलेल्या असतात. जसं आपल्याकडे शिक्षक दिन असतो आणि आपण शिक्षकांना काहीतरी प्रेझेंट देतो किंवा फूल देतो, आपल्याकडे जास्त करून फूल देण्याची पद्धत आहे, पण इथे प्रेझेंट देतात टीचर्सना. तर ते मुलांचे टीचर्स आमचे एकूण आहेत 4, तर 4 टीचर्ससाठी म्हणून मी प्रेझेंट्स घेतलेले आहेत. एक छानशी अशी मी त्यांच्यासाठी बास्केट बनवणार आहे. तर काहीतरी क्रिएटिव्ह आणि क्राफ्टी असं तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळेल. ओके, तर आता आम्ही सगळं सामान इथे घेऊन बसलेलो आहे. तर हे मी गिफ्ट कार्ड्स आणलेले आहेत. इथे ना वेगवेगळ्या स्टोअरमध्ये गिफ्ट कार्ड्स इझिली अवेलेबल असतात. मोस्टली आम्ही हे देतो, ते काय ते स्टारबक्सचा गिफ्ट कार्ड. पण ह्यावेळेस मग मी म्हटलं की काहीतरी वेगळं म्हणून आम्ही टार्गेट म्हणून इथे एक मोठं स्टोअर आहे, तर तिथे सगळ्या गोष्टी मिळतात, घरच्या वस्तू, किचनच्या वस्तू, मुलांचे खेळणी, सगळं म्हणजे अगदी सगळं मिळतं. तर म्हटलं त्या स्टोअरचे हे गिफ्ट कार्ड्स घ्यावे.
तर 4 गिफ्ट कार्ड्स मी घेऊन आलेली आहे. आणि हे जे आहे ते सियानाच्या टीचरसाठी मी ऑर्डर केलेलं ऑनलाईन, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. खूप छान सेट आहे.
Oh.
सियानाला मी जस्ट आता दाखवलं.
It's so pretty.
तुला आवडला सियाना?
हो, super duper pretty होतं.
तुम्ही बघितलंच नाही ना चेतन?
नाही, मी पहिल्यांदाच बघतोय.
हे बघा, असं आहे सेट.
हो.
हे पहिल्यांदा तर एक कार्ड आहे, thank you card kind of. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी आता सगळ्या बाहेर नाही काढत, अशाच दाखवते. तर हे जे आहे ते टम्बलर आहे, त्यानंतर हा एक सोप आहे, त्याच्यानंतर हा बाथ बॉम्ब आहे, हे जे आहे ते बाथ सॉल्ट आहे. आणि हे सगळं ना इसेन्स जो आहे तो ह्याचा आहे, रोज म्हणजे गुलाबाचा आहे. आणि त्याचबरोबर इथे आय मास्क वगैरे पण आहे बघा खाली. आता मी काढत नाहीये ना, तर त्याचं सगळं सेटिंग बिघडेल. आणि ही एक छोटीशी अशी कॅन्डल आहे. तर असा सगळा हा सेट आहे. तर हा सेट तर मी देणारच आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यातलं एक गिफ्ट कार्ड सुद्धा देणार आहे टीचरला, कारण की सियानाची ह्यावेळेसची जी टीचर आहे ती सियानाला खूप आवडलेली आहे आणि टीचरला पण सियाना खूप आवडलेली आहे. काइंड ऑफ असं म्हणू शकतो की फेवरेट टीचर आहे सीयूची, हो ना? तर त्यामुळे जरासं आम्हाला काहीतरी तिला एक्स्ट्रा स्पेशल द्यायचं होतं यावेळेसच्या टीचरला, म्हणून मग हे असं छानसं गिफ्ट मी घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरतीच ना हे गिफ्ट कार्ड असं स्टिक करणार आहे. नाव लिहिलंय मी ॲक्च्युली सियानाचं, तर असं इथे जसं चिकटून असं सरकवेन ह्याच्या आतमध्ये, म्हणजे असंच देता येईल, राईट सियाना?
Tina.
आणि लेस वगैरे आम्ही ह्याला बांधू छानपैकी. बाकी जे शौर्यच्या ज्या टीचर्स आहेत तर त्यांच्यासाठी मी काय आणलंय ते दाखवते. वस्तू आहेत छोट्या छोट्या, हे बिल आहे. सो पहिल्यांदा तर हे असे हँडक्रीम आहेत. इथे हँडक्रीम लागतातच लागतात, कारण की स्किन फार ड्राय होते, वेदर खूप ड्राय आहे. सो हँडक्रीम म्हणजे टीचरना खूप उपयोगी पडणार आणि ते असं ठेवू पण शकतात त्यांच्या पर्समध्ये वगैरे. त्यानंतर टीचरसाठी इम्पॉर्टंट हे असं एक नोटबुक, नोटपॅड आहे. त्यानंतर हे स्टिकी नोट्स आहे आणि एक छोटासा पेन आहे. हा असा कॉम्बो आहे, तर ते पण मी घेऊन आले होते. 3 आणले असतील मी कॉम्बो. कुठे आहेत गं सियाना? हा एक. तर हे असे दोन वेगवेगळे डिझाईन सिलेक्ट केलेत मी. एक आहे पिंक अँड येलो, एक आहे तो हा बहुतेक तरी चेरीजवाला आहे रेड, आणि हा आहे तो फ्लावर्सवाला आहे ग्रीन कलर, ग्रीन ग्रीनच ना, पिस्ता, जरा वेगळाच कलर आहे.
पिस्ता.
तर असे हे 3 आणलेले आहेत. अजून काय आणले आपण? हां, तर हे आणलेले आहेत हँड टॉवेल्स. लंच बॅगमध्ये वगैरे आपण जे एखादा छोटासा नॅपकिन घेऊन जातो तर ते वाले हे छोटे छोटे नॅपकिन्स आहेत. तर हे एकाच ह्याच्यामध्ये 6 नॅपकिन आहेत, तर ते मी आता सोडवणार आणि 2-2 नॅपकिनचा सेट बनवणार आहे, व्हाईट आणि ग्रीन असं. तर त्यांना लंच बॉक्समध्ये हे नॅपकिन घेऊन येता येईल. तर मला ना जेव्हा पण मी गिफ्ट द्यायचा विचार करते, मला असं काहीतरी थॉटफुल प्रेझेंट द्यायचं असतं. उगाच काही पण रॅन्डम घेतलं आणि दिलं असं नको असतं, नाहीतर त्याच्यामागे थॉट पाहिजे आणि त्याच्यामागे काहीतरी थोडेफार एफर्ट्स पाहिजेत.
विचारपूर्वक दिलेलं गिफ्ट नक्कीच समोरच्याला आवडतं असं मला वाटतं. सो त्यामुळं मग असं जे टीचरला अगदी उपयोगी पडेल अशाच गोष्टी घेतल्या. त्यानंतर हे आहे नेल फायलर. तर ह्याच्यामध्ये 3 नेल फायलर आहेत. जसं मी आता 3 किट्स बनवणार आहे तर एक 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 नेल फायलर मी ह्याच्यामध्ये टाकेन. जसं हँड क्रीम पण दिलेलं आहे, सो म्हणलं की ते नेलचं फायलर. आणि हे घेतलेले आहेत मी 3 छान डायरीज. सो त्यांचं जे म्हणजे काय म्हणू शकतो असं प्लॅनर वगैरे असतं ना की रोजचे काय आपले टास्क आहेत ते लिहिण्यासाठी वगैरे डायरीज वगैरे हे उपयोगी पडतंच काहीतरी नोट डाऊन करायला वगैरे. तर असं हे 3 वेगवेगळ्या डायरीज आहेत ह्याच्यामध्ये. एक आतमध्ये असंच आहे रेग्युलर हां.
रेग्युलर रूलर आहे. हा, छान आहे.
तर असे हे 3 दिलेले आहेत, तिघांना 3 डायरी. आणि बाकी हे मी सियानासाठी घेऊन आले होते हेअर बँड्स आहेत हे जरा वेगळ्या प्रकारचे. आणि हे अशाच नोट्स आहेत. ऍक्च्युली मी ह्याच्यावरती ते कार्ड लावायचा विचार केलाय, बघू आता कसं वर्कआउट होतं, मी तुमच्याबरोबर शेअर करेन. जस्ट असे मोठे हे आहेत, काय कटआउट्स आहेत, thank you cards आहेत. एका दिवशी फक्त thank you note पाठवायची आहे, तर त्याच्यासाठी म्हणून मी हे थँक्यूचे ग्रीटिंग कार्ड्स घेऊन आले. आणि बाकी ह्या लेस आणलेल्या आहेत.
Yep, lace.
कुठल्या कुठल्या आहेत ग सियाना?
एक पिंक, एक येलो आणि एक ग्रीन.
थोडीशी ग्रीनिश आहे. हा, तर या लेस वगैरे आणलेल्या आहेत.
Greenish.
आणि ते दे ना सियाना, ज्याच्यामध्ये आपण सगळं सेट करणार आहे.
Hey, brown baskets. It's made of a type of lace.
Leather, not leather actually, जसं जसं क्लॉथच आहे पण असंच वाटतंय की लेदरचं आहे, फेक लेदर म्हणतात ना तसं आहे.
Leather.
तर ह्याचा पण त्यांना नंतर उपयोग होईल, जसं की किल्ल्या वगैरे ठेवायला हे खूप उपयोगी आहे. साईड टेबलवरती तुम्ही असं ठेवू शकता आणि ह्याच्यामध्ये सगळ्या किल्ल्या घराच्या, गाडीच्या आणि म्हणजे असं ठेवू शकता गोष्टी. तर म्हणून मग हे पण उपयोगी होईल. तर आता ह्या सगळ्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये छान सेट करून घेणार आहे आणि मग तुमच्याबरोबर मी शेअर करते. किंवा आता आम्ही कॅमेरा लावून ठेवते आणि फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्ही बघाल की काय काय करतोय आम्ही, ते कसं कसं पॅकिंग करतोय ते.
हे तीन हँड क्रीम आहेत. एक आहे ते रोज वॉटर आहे, दुसरं आहे ते लव्हँडर आहे आणि हे वाला आहे ते युकलिप्टस आहे. सो असे तीन आहेत हँड क्रीम्स. व्हिटॅमिन ई आणि ए फॉर अल्टिमेट नरिशमेंट असं लिहिलेलं आहे. छान आहेत एकदम. या बास्केटमध्ये पहिल्यांदा मी ही एक छानशी डायरी इथे सेट करून घेतलेली आहे सगळ्यात मागे, सो that आपल्याला सगळ्या गोष्टी पुढे लावता येतील व्यवस्थित त्याच्यावरती. त्यानंतर हे नॅपकिन्स जे आहेत ते मी इथे ठेवून घेते. त्याचबरोबर सगळ्या ज्या उंच गोष्टी आहेत त्या मागच्या बाजूला ठेवून घ्यायच्या, जेणेकरून म्हणजे त्या दिसतात आणि ज्या छोट्या गोष्टी आहेत त्या लपून जात नाहीत. हे एक हँड क्रीम इथे लावलं आहे, असं लावते ॲक्च्युली उलटं. त्यानंतर हे एक नेल फायलर आणि त्याच्या पुढे हे छोटंसं गिफ्ट कार्ड. सो असं लावायचा प्लॅन आहे. आणि आता सगळ्या बास्केट मी अशा छानपैकी रेडी करून घेणार आहे आणि त्यानंतर मग वरून सगळं पॅकिंग करेन मी.
सगळ्या गोष्टी एकदम एका नजरेत दिसल्या पाहिजेत नाही का?
हां, म्हणजे असं थोडंफार लपलं तरी ठीक आहे, पण अगदीच म्हणजे मोठ्या वस्तू पुढं आणि छोट्या छोट्या वस्तू मागं असं नको, फक्त थोडंसं बॅलन्स्ड.
हम्म. हां.
सो अशी छानशी अशी टीचर्ससाठी बास्केट it बघितल्यावरती काहीतरी गिफ्ट की टीचरला पण एक असं स्माईल आलं पाहिजे चेहऱ्यावरती, असं छान वाटलं पाहिजे, राईट? तर म्हणून मग हे असं छानशी बास्केट तयार केली. अशा तीन बास्केट तयार करून घ्यायच्या आहेत आणि सियानाच्या टीचरसाठी तर रेडीच आहे. बाकी ह्या लेस वगैरे आहेत आणि हा क्लिअर पेपर आहे इथे, तर ह्याच्या भोवताली हे बांधून घेते, पॅक करून घेते व्यवस्थित. आणि मग फायनल आता कशा दिसतात बास्केट ते नंतरच तुमच्याबरोबर शेअर करते.
I need this.
काय video
<laughs>
की तू काम करतेस आणि पोरं तुला कसे सतवत आहेत.
Sienna, look! Sienna, look!
Mamma's life.
This can make more noisy.
Shaurya,
Look! No, I'm not trying to make noise.
अरे नको करू राजू.
ते स्नेहा गिफ्ट बनवतीये आणि मुलं तिच्या आजूबाजूला असा दंगा करतायत.
आणि तरी एवढ्या दंग्यात मला गोष्टी सुचतायत करायला.
I know. Sienna, झाला का?
Oh.
सियाना, अगं तू ना तू ते प्रेझेंट वरती वगैरे पाय देशील ग राणी. अजूनही ह्याला ना त्या नाव कसं लिहायचं ते बघायला पाहिजे. मुलांचं नाव कसं लिहायचं? अरे थांबा रे जरासं.
Can I have one of yours?
You can have one of mine.
Tag लावावा लागेल त्याला असा.
Okay, I have something to tell you guys. You wanna know? दंगामस्तीनंतर आणि माझ्या अथक परिश्रमांनंतर हे तीन असे छानपैकी आम्ही गिफ्ट सेट्स रेडी केलेले आहेत, गिफ्ट बास्केट्स ॲक्च्युली, आणि छान दिसतात एकदम. दोन ह्याला मी पिंक कलरची रिबीन लावली आहे आणि एका ह्याला येलो कलरची रिबीन लावली आहे. आणि ह्या साईडला आहे सियानाचं गिफ्ट फॉर हर टीचर. हे तिने स्वतः ड्रॉ केलंय ग्रीटिंग कार्ड, आणि इथे लावलेलं आहे नेम टॅग. असं हे गिफ्ट सेट रेडी केलेलं आहे. ह्याला येलो कलरची रिबीन बांधलेली आहे. सो असं माझं हे आजचं वीकेंडचं महत्त्वाचं काम कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्ही बघितलंच, ते सगळं रेडी करून घेतलं आणि आता बाहेर बघत होते मी, म्हणलं एवढी वाफ कसली येते बाहेर, बाहेर म्हणलं वाफ कसली येते, तर तुम्हाला पण दाखवते मी. बाहेर एवढं थंड वातावरण झालेलं आहे आणि त्या थंडीमध्ये जेव्हा ड्रायर लावतो ना आम्ही, म्हणजे कपड्याचा ड्रायर, तर तेव्हा त्याची वाफ दिसते. आता मला माहिती नाही कॅमेरामध्ये किती कॅप्चर होईल, पण क्लिअरली वाफ अशी दिसते. इथं सगळं ओलं झालंय. मी पायात चप्पल नाही घातलेत तर त्यामुळे पुढे जात नाहीये मी. पण फाउंटन चालू आहे, छानपैकी ग्रीनरी झालेली आहे. पाऊस जस्ट पडून गेलाय, अजूनही पडतोच आहे पाऊस, पूर्ण थांबलेलाच नाहीये. आणि त्याच्यामध्ये इथे हे वाफ येते. आता नेमकी बंद झाले. मी जेव्हा बाहेर आले ना हे दाखवायसाठी, तर त्यावेळेस खूप छान वातावरण झालं. गरमागरम चहा पिण्याची इच्छा होते आता, तर चहा टाकते मस्त गरम. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30, 5:30 वाजले ना चेतन?
हो, 5:45 वगैरे.
वेळ कसा जातो कळतच नाही. आणि विकेंडच्या दिवशी काही ना काही काही ना काही गोष्टी असतातच. आणि लवकरच मी तुमच्याबरोबर एक न्यूज शेअर करणार आहे, मोठी आणि महत्वाची हॅपी न्यूज. हो ना चेतन?
Yeah, it's a very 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 big news.
Yes, खूप मोठी न्यूज आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर स्टे ट्यून. मी मागच्या वेळेस पण सांगितलंच आहे, पण प्रत्येक गोष्ट ना शेअर करण्यासाठी एक ठराविक अशी वेळ असते, तर म्हणून मग म्हणलं की करू शेअर, करेनच मी लवकरच. पण हे बघा, आज ना मी बागेमधनं आणले होते हे गुलाबाची फुलं कट करून आणि मस्त पाण्यामध्ये या वेसमध्ये ठेवलेली आहेत. छान इतकी सुंदर दिसतात ना. बाहेर जाऊन प्रत्येक वेळेस ते बघणं होत नाही, कारण की वातावरण असं आहे. सो म्हणून मग मी आतच कट करून त्या वेसमध्ये ठेवलेली आहेत आणि ते बाहेर दिसतातच आहेत तुम्हाला, छान आलेत एकदम. चलो मी आता थोडं मस्त चहा टाक. हेअरकट झालाय आज शौर्याचा. आजचा दिवस एवढा इव्हेंटफुल झाला ना, काही ना काही आपण सकाळपासून बिझीच आहे.
हो, बिझीच आहे.
And look at my telescope.
Telescope बनवलाय सियाना आणि शौर्यनी, हो ना?
Yeah?
हा शौर्याचा टेलिस्कोप आहे. कसं बघायचं, कसं बघायचं?
Press Go inside here and then look.
असं बघायचं. आहा, गरमागरम चहा पिऊन झाला आणि आता डिनरची तयारी करायची आहे मला. ॲक्च्युली फार भूक नाहीच आहे, कारण की लंच खूप लेट झाला आज आमचा. सकाळी सकाळी सगळी कामं करण्यासाठी आम्ही बाहेर पडलो होतो आणि मग घरी आलो आणि मग त्यानंतर लंच केला, तर त्यामुळं मग थोडासा उशीर झालेला. बघू आता, जस्ट असंच खिचडी भात वगैरे करणार आहे असं प्लॅनिंग आहे. Let's see. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. टीचर्स ॲप्रिसिएशन डेसाठीचे प्रेझेंट्स, गिफ्ट्स म्हणा आणि थोड्याशा गिफ्ट आयडियाज, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला आवडल्या असतील. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
Sugar now please get the size of that.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची
काळजी घ्या.
बाय.